हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।
हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।
हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए।
दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।
परेड विश्राम. परेड सावधान.
राष्ट्रीय ध्वज को सलामी दोगे? सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय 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 हे. प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, ओलांडली मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही अख्तराखी. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
माता की! भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. जय जवान, जय जवान, जय जवान.
एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं जोरदार करतोय. या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यासाठी उपस्थित
कुणी हलायचं नाही. थोड्याच वेळामध्ये या आपल्या प्रवेशद्वाराचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होतंय.
प्रतिज्ञा करतो की आमच्या गावात
आमच्या गावात एकही बालविवाह होऊ देणार नाही.
एकही बालविवाह होऊ देणार नाही.
जोखीमग्रस्त मुली व मुलांना मदत करू.
जोखीमग्रस्त मुली व मुलांना मदत करू.
बालविवाह प्रतिबंधक
बालविवाह प्रतिबंधक समिती व
समिती व ग्रामपंचायतीस
ग्रामपंचायतला सहकार्य करू.
प्रत्येक मुली आणि मुलाला शिक्षण मिळवून करणाऱ्या
प्रत्येक मुली आणि मुलाला शिक्षण बालविवाह करणाऱ्या किंवा लावणाऱ्यांना कारवाईसाठी माहिती देऊ.
किंवा लावणाऱ्यांना गावात जनजागृती करू.
गावात जनजागृती करू.
बालविवाह मुक्त
बालविवाह मुक्त गाव निर्माण करू.
गाव निर्माण करू. सर्वजण एक दिलाने प्रतिज्ञा करतो की
सर्वजण एक दिलाने प्रतिज्ञा करतो की हिवरगाव हे गाव येत्या 15 ऑगस्ट
हिवरगाव हे गाव येत्या 15 ऑगस्ट 2027 पर्यंत
2027 पर्यंत बालविवाह मुक्त
बालविवाह मुक्त
आणि संपूर्ण जिल्हा बालविवाह मुक्त
आणि संपूर्ण जिल्हा बालविवाह मुक्त करण्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद.
And dear friends, today we have gathered here to celebrate Independence Day. Every year on 15 August, it is the day when we got freedom from the British rule. After many years of hard struggle by the great freedom fighters. Some the great freedom fighters of India are Netaji Subhash Chandra Bose, Jawaharlal Nehru, Pandit Chacha, Lokmanya Tilak, who struggled of hard freedom of India till the end of their life. India is our mother country and we are its citizens. We should always be ready to save it from the bad people and the make best country of the world. Jai Hind.
मित्रांनो, माझे नाव आलिका फिरोज शेख. मी आज तुम्हाला जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्ते ऐकावे अशी माझी नम्र विनंती. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान. भारतात आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज 15 ऑगस्ट, 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी स्वातंत्र्य दिनासाठी महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, भगतसिंग, नेताजी अशा अनेक थोर पुरुषांनी आपले प्राण समर्पित केले, आपले प्राण समर्पित केले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. तरी आपल्या देशात भ्रष्टाचार, असमानता असे अनेक रूढी परंपरा होती, त्यांना आपण मात केली पाहिजे. म्हणून आपण प्रतिज्ञा घेऊया की या परंपरांना आपण मात करूया. एवढे बोलून मी माझे भाषण.
पवित्र कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहण्याचा सन्मान हिवरगाव ग्रामस्थ, शाळेचे मुख्याध्यापक, मराठी शाळेचे मुख्याध्यापक, व्यासपीठावर असणारे सर्व संस्थांचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, तालुका पातळीवर असणारे सर्व मान्यवर आणि पूर्ण व्यवस्थित जगता येतं. स्वातंत्र्यानं आपल्याला खरं स्वातंत्र्य ज्याला म्हटलं जातं, दोन प्रकारचं स्वातंत्र्य म्हटलेलं आहे, एक आध्यात्मिक स्वातंत्र्य आणि एक भौतिक स्वातंत्र्य. दोन आपल्याला आध्यात्मिक स्वातंत्र्य मिळवायचं आहे. अशा दोन प्रकारचं स्वातंत्र्य संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून त्या स्वातंत्र्याची वाटचाल करत असताना इथं सर्व विद्यार्थी ज्यांनी ज्यांनी चांगल्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले, मॅट्रिकची परीक्षा, काही दोन लेकरांनी इथं सुंदर असं भाषण केलं, त्याचाही आनंद वाटला. विशेषत्वानं जे झेडपी शाळेतली, जिल्हा परिषद शाळेतला तो विद्यार्थी आणि ती शेख मुलगी गोड अशा स्वरूपातलं भाषण केलं. शाळेमध्ये व्यासपीठ मिळवून देण्याचं काम आपण शाळेतून करत असतो आणि म्हणून या निमित्तानं त्यांचा गौरव करणं विद्यार्थ्यांचा, याचा अर्थ त्यांना एक कुठेतरी बळ देण्याचं काम या निमित्तानं करत असतो. सज्जनांनो, आज आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि त्याच्याकरता फुकट नाही मिळालं, अनेकांनी बलिदान दिलेलं आहे. तो दामोदर हरीचा पितर हाय मृत्युमुखी पडिला, चिरडला गेला बाबू घेऊन उभ्या रक्ताने न्हाईला. अशा स्वरूपामध्ये अनेकांनी बलिदान दिलेलं आहे आणि भारतभूमी करता ज्यांनी बलिदान दिलेले आहे अशांचा गुणगौरव करण्याचा आजचा दिवस आहे. बरे का परे शत्रू हादरे धाक असा शिवरायांचा, तसेच बाजी वीर तानाजी धनाजी आणि संताजीचा. या शूरवीरांनी कवन करुणी झेंडा अटके पार रोविला.
आणि महाराष्ट्राच्या शूरवीरांनो, तुम्हालाच पहिला घ्या रे घ्या मानाचा मुजरा. माझं थोडं आवडतं गीत असल्यामुळे मी म्हटलो, खरं महत्वाचं आहे. ज्यांनी बलिदान मगीर साधूचे आपण सर्व करतो, खर तर मातृभूमीची सेवा या निमित्तानं करण्याचा योग होतो. या असणाऱ्या स्वातंत्र्याच्या झेंड्याला आपण वंदन करतो. अनेक क्रांतीवीरांनी बलिदान या मातृभूमी करता दिलेले आहे सज्जनांनो. त्यांचा आणि ऋण निर्देश करण्याचा, त्यांच्या ऋणातून उतराई होण्याचा आजचा दिवस आहे. त्यानिमित्त आपण सर्व उपस्थित असतो. म्हणून आजचा खरा स्वातंत्र्य दिन आहे. त्यांच्या नावाचा जय जयकार करणं, या आजच्या पुढच्या पिढीला बळ देण्याचं काम करणं आणि चांगल्या कार्यक्रमाला सत्कार्य करणं. दान सुद्धा योग्य ठिकाणी गेलं पाहिजे. चांगल्या ठिकाणी गेला, दातव्यमिति यद्दानम दीयते अनुपकारिणे, देशे काले च पात्रे च तद्दानम सात्विकम स्मृतम. सात्विक दान आहे. हे आमच्या जनामामाच्या कुटुंबाने एक सात्विक दान केलेले, अनेक मान्यवर इथं दान करणारे. म्हणून सज्जनानो, आज एक चांगल्या कार्यक्रमाचा उपक्रम आहे. का करतो? ही मातृभूमी आहे. आपल्याकडे जी माता म्हटलेली आहे, गंगा माता, गो माता आणि सर्वात महत्वाची भारत माता. भारत माता ही माझी आई. मी शाळेत असताना माझं आवडतं गीत होतं, भारत माता ही माझी आई, तिला कधी विसरणार नाही, देवा अशीच बुद्धी देई, ही विनंती तुझ्या पायी, तिच्या चरणावर शिर कमळ चढविल, भारत माताची शान मी वाढविन, माझ्या शाळेची शान मी वाढविन, महाराष्ट्र राज्याची शान मी वाढविल. असे महत्वाचं. मग काय करतो? तर आपल्या भारत मातेची सेवा करण्याचा हा योग आहे आणि हा योग आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मलाही प्राप्त झाला. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मला अध्यक्षस्थान दिल्याबद्दल खरं तर मी माझ्या सर्वच याच्या आणि माझ्या हिवरगावच्या ग्रामस्थांचं मी पुन्हा एकदा ऋण व्यक्त करतो आणि या मंगलमय कार्याच्या निमित्तानं माझी उपस्थिती या ठिकाणी लाभली म्हणून मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझ्या कार्यक्रमाचा प्रारंभ या ठिकाणी समारोप करतो. धन्यवाद. राम.